कारण कारण मदन भाऊ व्हायचं असताना आमदार झालेले आम्ही आमच्या गणपतीला नवस केला आणि ते भाऊ मंत्री झाले. तुम्ही तर आता मंत्री आहातच, पालकमंत्री आहातच, पण काय कुणास ठाऊक भविष्यात तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील व्हाल. आमचा गणपती नवसाचा गणपती आहे असं आमची मगाशी चर्चा झाली की भाऊ एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, बहुजन समाजातले एक व्यक्ती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे आणि ते शंभर टक्के पुढच्या काळामध्ये होतील, ह्याच्यामध्ये शंका नाही. सर्वांना आपलंसं करून घेणारे आपले भाऊ आहेत, एक आमदार असतील, मंत्री असतील, पण सर्वांची विचारपूस करणारे, कामं करणारे आणि येणारे व्यक्ती कोण आहे न पाहता त्याचं काम करणारे म्हणजे आपले पालकमंत्री आणि भाऊ आहेत. आज आमच्या या उत्सवाच्या निमित्तानं आपण आला तर मला आनंद झाला. भाऊ, गेली सदतीस वर्षे आम्ही हे अखंडपणे सेवा करतोय. सदतीस वर्ष गणेश उत्सवाबरोबर आम्ही गणेश जयंती साजरा करतोय. एकोणीसशे सत्त्याण्णव साली आम्ही चांदीची मूर्ती बनवली, पंचवीस किलोची चांदीची मूर्ती बनवली. त्यावेळेला सराफ लोक म्हणले की आम्ही जातीनं सोनार आहोत, आम्ही जर मनात आला तर पाचशे किलोची मूर्ती बनवलो असतो, पण तुमच्या मनात कसं काय आलं? ते म्हणलं भगवंताची कृपा आहे. हे सातत्यानं आज गणेश उत्सव, गणेश जयंती, बारा महिन्यातले प्रत्येक महिन्याला संकष्ट असते, त्यावेळेला अभिषेक असतो, संध्याकाळी पारंपरिक पद्धतीने भजन कार्यक्रम असतो. आणि उत्सवामध्ये असं सांगली जिल्ह्यातलं एकमेव मंडळ आहे तिथं सांस्कृतिक कार्यक्रम चालतात, भजन कीर्तन चालतंय. आणि मिरवणुकीला आम्ही आजपर्यंत कुठलेही धाबडदिंगा न करता वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी आम्ही बोलवतो. आणि तुम्ही तर वारकरी संप्रदाय एकदमच जवळ आहात, असे एकच महाराष्ट्रामध्ये मंत्री आहेत की एकदम वारकरी संप्रदायाच्या जवळ ज्यांचं नातं आहे ते आदरणीय भाऊ आहेत असं म्हटलं त्या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. पुढच्या काळामध्ये आम्हाला अजूनही याहीपेक्षा या माध्यमातून आम्ही नव्वद टक्के समाजकारण करतो आणि दहा टक्के राजकारण करतो. राजकारण हे लोकांच्या कामासाठी आहे, पण समाजामध्ये राहून समाजाची कामं करायची ही आमची धडपड असते आणि ते मी आजपर्यंत आम्ही केलेलं आहे. आमचे रुग्णवाहिका देखील सतत दिंडी सोहळ्यामध्ये मोफत औषधोपचार सेवा करत असते. गाडी सध्या आमची बंद आहे, पण पुढच्या काळात आपण जर आपल्या नावावर जर गाडी दिली तर आम्ही गाडी या स्थितीमध्ये व्यवस्थित चालवू. आमची गाडी सध्या बंद आहे, कारण का महापुराच्या काळामध्ये आमची गाडी पूर्णपणे बाद झाली. महापुरामध्ये माणसं वडून वडून ह्या गावात त्या गावात, ह्या गावात, ह्या गावात, त्या गावात.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स गाडी तर सध्या गाडी नाही, तर पुढच्या काळामध्ये आपण याच शहरामध्ये जिल्ह्यामध्ये आहात, आपण जर ती गाडी दिलं तर आम्ही त्याचं त्या त्याच्या गाडीची संपूर्ण व्यवस्था आपण बघू. आज आपण या ठिकाणी आलात, आम्हाला आनंद झाला. परत उत्तरोत्तर अशीच आपल्या हातून कार्य घडत राहू असं मी भगवंताचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
देवाला मागण्यापेक्षा देवानं दिलं पाहिजे, कारण देवानं चांगलं एवढं शरीर दिले तुम्हाला, श्वास दिलाय, बुद्धी दिली आहे, सगळ्या प्राणी मात्रातलं एक ज्येष्ठ जीवन तुम्हाला दिलेलं आहे. ह्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही. हे दान दिले तुम्हाला, हे फळ प्रसाद तुम्हाला दिलेलं आहे ऑलरेडी. त्यामुळं हे जे बाकीच्या प्रक्रिया, हे आपल्या प्रक्रिया आपल्या हौशी नवशी ह्यातल्या प्रक्रिया सगळ्या आहेत. आमदार झाला, मंत्री झाला, पालकमंत्री झाला, आता नवले साहेब म्हणजे मुख्यमंत्री व्हावं, इच्छा प्रकट करायला काय हरकत नाही. पण ह्या गोष्टी पण आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय मित्र परिवाराच्या दृष्टीनं, पांडुरंगाच्या आशीर्वादानं ह्या गोष्टी मिळत असतात आपल्याला. त्यामुळं त्याला मी मागितलं आणि मलाही ते मिळालं. मानव प्राणी हा खूप लालची प्राणी आहे, तो सदैव मागत राहतो. तुम्ही कधीही बघा, कधीही मागत राहतो. श्रीमंत आहे, समाधान आहे, करोडो अब्जो रुपये आहेत, गाड्या बंगले आहेत, तरी पण तो मागणारच. एकही आपल्यातला मनुष्य प्राणी दाखवा की तो समाधानी आहे, त्याला समाधान मिळालंय, मला आता काय नको, परमेश्वर मला भरपूर मिळाला, असा मला माणूस दाखवा एखादा. मोठ्या संप्रदायाच्या एका माणसानं वाक्य वापरलं की सुख म्हणजे काय. त्यांनी एक व्याख्या सुंदर सांगितली. मला पण मी ते प्रश्न विचारल्यानंतर मलाही कोड्यात पडलं की मलाही उत्तर बाहेर पडलं नाही मला, कारण ते समजलं नाही मला. त्यांनी व्याख्या सुंदर सांगितली, सुख म्हणजे जे उपलब्धी आपल्याकडे आहे त्यातलं समाधान हे आपलं सुख. म्हणजे हांजी हांजी करायचा प्रश्न नाहीये, जेवढं उपलब्ध आहे आपल्याकडे त्यात समाधान मानलं पाहिजे आपण, त्यात आपल्याला सुख समाधान मिळालं. ही सुखाची व्याख्या आहे. पण सध्या तसं झालेलं नाहीये. नगरसेवक झाला आमदार व्हायला पाहिजे, आमदार झाला मंत्री व्हायला पाहिजे, मंत्री झाला पालकमंत्री व्हायला पाहिजे, आणखी पुढे X Y Z X Y Z X Y Z सगळं. आशावादी राहायला पाहिजे, यम ठेवायला पाहिजे, उमेद ठेवायला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. आणि या गणरायाला मी सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करतो, छत्तीस सदतीस वर्ष तुझी आम्ही सेवा करतोय, इथून नाही सेवा करत, आम्ही इथून सेवा करतोय.
आम्हाला फक्त हे पूर वीर कोरोना काय आता आणू नकोस, सुख शांती समाधान सगळ्यांना आरोग्यमय जीवन दे, एवढीच मी सगळ्यांच्या वतीने त्यांना प्रार्थना करतो. मग अशी पुराचं एक वाक्य यांच्या तोंडून केलं. मी ज्यावेळी पालकमंत्री झालो त्यावेळी मी खूप विचार केला यावर. काही अधिकाऱ्यांच्या बैठक घेऊन मी त्यामध्ये त्यांचं ऐकलं, मी त्याला सजेशन दिलं नाही काय दिलं, पण त्यांचं ऐकलं मी. मला त्यावेळी जाणवलं की पुरावरती राजकारण केलं जातं. नाही, ह्यावेळी म्हणलं नाही राजकारण नाही करायचं, मग पूर येऊ द्या आता नाही काही झालं तर. आम्ही वारणेचं, कोयनेचं आणि आलमटीचं समन्वय ठेवलं. आम्ही आमच्या नदीत पाणी काम चाललं की वारणा सांगायचं तू एवढं पाणी सोड, नदीत आलमटी सांगायचं तू पाणी एवढं खाली सोड, आणि पाणी कमी झालं नदीत कोयना सांगायचं तू दोन टी एम सी पाणी सोड, आणि आलमटी सांगायचं तू दोन टी एम सी पाणी खाली सोड. असं पॅरलल ॲक्टिव्हिटी करत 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 आम्ही मुरावर या पुरावर कंट्रोल केला. आम्ही म्हणजे एक सांगू शकतो की पूर आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो, कंट्रोल ठेवलं तर होऊ शकतं. सगळ्यापेक्षा जास्त पाऊस ह्यावेळी पडला, सगळ्या ह्या दहावीस वर्षापेक्षा जास्त पाऊस पडला दहा, आणि तरीही आम्ही पुराला कंट्रोल करून पूर आम्ही येऊन दिला नाही. ही गणरायांची कृपा आहे, ही कृपेशिवाय होत नाही. आणि हे जर ट्रॅक्टर आपण वापरले तर किती पाऊस येतो तुमचा, सांगलीला पूर टच करणार नाही, एवढं मी सांगतो. आम्ही असो नसो पण त्या गोष्टीचा माध्यम धरून पुढे जर आपण चाल केली, व्यवस्थित केली तर पुरापासून जनता खूप आपली वाचेल. कारण मागल्या पुरात दोन दोन ते मला एकोणीसच्या आणि एकवीसच्या पुरामध्ये आम्ही काम केलं, त्यावेळी भयानक परिस्थिती निर्माण झाली, घरं घरं उद्ध्वस्त झाली, फॅमिल्या फॅमिल्या उद्ध्वस्त झाल्या, शाळेंचे प्रॉब्लेम, मुलांचे प्रॉब्लेम, आजारपण, हे ते सगळं अगदी एक संघ आलं. पण थोडा जर आपण प्लॅन केला, डिझाईन केलं तर हा पूर येत नाही, हे मी आता सिद्ध करून दाखवलं आपल्याला. त्यामुळे निश्चितच पुढं पण आपण त्या पद्धतीनं कंट्रोल करायचा निश्चित आपण प्रयत्न करूया.